नारीचा रंग पिवळा, पिंड घडीत कृष्ण सावळा, जुबाळा जुबाळा
चालवायचं मांडीवर.
पिंड घडीत कृष्ण सावळा, जुबाळा जुबाळा जो. दुसऱ्या दिवशी पादुर बंद, आई बापाला झाला आनंद. हिरव्या चोळीवर काढवा चांद, जुबाळा जुबाळा जो.
आम्ही नाही पडून देणार एवढ्या.
हिरव्या चोळीवर काढवा चांद, जुबाळा जुबाळा जो. तिसऱ्या दिवशी कंताला ठव, हळदी कुकाचे ललाट लव. वटी भरून खोबर घ्याव, जुबाळा जुबाळा जो. वटी भरून खोबर घ्यावा, जुबाळा जुबाळा जो. चौथ्या दिवशी कुशेवा चढ, अनशी सारी लागे ना गोड. कवळ्या पानाचे बांधवाईड, जुबाळा जुबाळा जो. कवळ्या पानाचे बांधवाईड, जुबाळा जुबाळा जो. पाचव्या दिवशी पाची पेरण, बाळ लागल देवा शरण. सांडले मोती घेवा भरून, जुबाळा जुबाळा जो. सांडले मोती घेवा भरून, जुबाळा जुबाळा जो. सहाव्या दिवशी मराठ मोळा, दावीच्या हाती फुला दविळा. कडू पाजीला लिंबाचा ढाळा, निशा प्रोवेले हिरव्या पातळा, जुबाळा जुबाळा जो. निशा प्रोवेले हिरव्या पातळा, जुबाळा जुबाळा जो. सातव्या दिवशी साती कल्लोळ, आशे आशिंदर रूप मंजुळ. कृष्ण जन्मला कंसाला काळ, जुबाळा जुबाळा जो. कृष्ण जन्मला कंसाला काळ, जुबाळा जुबाळा जो. आठव्या दिवशी घरचे पघाट, आले बळीराम बसया पाट. समय लाविल्या 360, वाचा पंचांग आनंद वाट, जुबाळा जुबाळा जो. वाचा पंचांग आनंद वाट, जुबाळा जुबाळा जो.
नवव्या दिवशी नववा सक्राती वाक्या बिंदल्या बाळला सरी. बोलवा सोनार आपल्या घरी जुबाळा जुबाळा जो. बोलवा सोनार आपल्या घरी जुबाळा जुबाळा जो. दहाव्या दिवशी रूप सावळ रूप सावळ गोजिरे अंग, जस झळकत आरशाच विंग, नारी पद्मिनी झाल्या दंग. श्री कृष्णावर शिपवारंग जुबाळा जुबाळा जो. श्री कृष्णावर शिपवारंग जुबाळा जुबाळा जो.
आलं बाय आत्याकडे.
11व्या दिवशी आनंद मोठा, सीता द्रौपदी वाया नवटा, धर्म कराव दाई या बोटा, आयव नारी नो आवाही लुटा जुबाळा जुबाळा जो. आयव नारी नो आवाही लुटा जुबाळा जुबाळा जो. 12व्या दिवशी व्रते आठ रंगाच्या मिळून नारी, पाळणा गात्यात नान या परी, जुजू मनिता शिनल्या नारी जुबाळा जुबाळा जो. जुजू मनिता शिनल्या नारी जुबाळा जुबाळा जो. 13व्या दिवशी कल्लीचा वारा, जशा तुटत्यात अस्मान तारा, राधा गवळण घाली ती वारा, उठा गवळणी घागरी भरा, चला जायाच यशोद घरा जुबाळा जुबाळा जो. चला जायाच यशोद घरा जुबाळा जुबाळा जो. 14व्या दिवशी झोका बांधिला, झोका बांधिला रेशमाची दोरी, आई बापानी झोका वदिला, 9 महिन्याचा सिनभाग गेला जुबाळा जुबाळा जो. 9 महिन्याचा सिनभाग गेला जुबाळा जुबाळा जो. कांती जन्माली हिंदुस्थानात, पाचवी पुंजिली बिवर देशात, पाळणा बांधिला साटर जिल्ह्यात जुबाळा जुबाळा जो. पाळणा बांधिला साटर जिल्ह्यात जुबाळा जुबाळा जो. बहीण बंधूची विनंती ऐका, राष्ट्रीय पाळणा जिल्ह्यात गोका, बाळाच्या कानी जय हिंद फुका जुबाळा जुबाळा जो. बाळाच्या कानी जय हिंद फुका जुबाळा जुबाळा जो.
ते कुरकुरे नाव त्याला.
हे कुरकुरे दे त्याला.
बोल नाव त्याला.
डबा टाकायला.
मोकळं. म्हणूनच बापू मोकळं करते, हा?
नको, स्वयंपाक करायचा. उद्या येईन म्हणा, उद्या. बघ ना, स्वयंपाक करायचा मला.
टिपका लावा लागत असतं काही. साडीला लाव, हागला, हागलं.
हागलं म्हण, पुसा तिला. सांगा तिला अजून काय.
सांगा की त्या बाळाला आता.
कामाला
मी म्हणायचो, तुम्ही तो म्हणायचं, मी जातो शेतात, सांभाळ आपला गोपा.
तू नाही केली त्या ना.
ती तू दे रे हिच्यापाशी. म्हण, मी जातो शेतात, सांभाळ आपला गोपा म्हणा.
गोपा?
म्हण.
मी जातो शेतात.
हा, सांभाळ म्हणा आपला गोपा.
मी जातो शेतात.
हा. आणि तू म्हणा आता, मी जाते पाण्याला आणि तुम्ही सांभाळा ताण्याला. म्हणा आता. हा.
आता तू दे बहिणीकडे.
तू दे त्यांच्यापाशी आता, पुरीपाशी दे.
तुझ्या आत्यापाशी दे. तुझ्या आत्यापाशी दे, तुझ्या आत्या रडायला लागल्या तिकडे.
काय असतंय का?
त्याच्यापाशी दे, ह्याच्यापाशी दे, पुन्हा ह्यांच्यापाशी दे.
नाव ठेवायचं, नाव आहे त्याचं, हिला मारायचं नाही.
नाव ठेवू ना.
काय ठेवायचं?
मग आधी म्हणा लागतं.
पिल्ल्या, पिल्ल्या, सोन्या, मोन्या.
हे, सँडल ठेव.
म्हण की.
अगं काय म्हणा, सोन्या, पिल्ल्या.
तुला काय आवडत आहे ते ठेव. असं नसतं काय, खाली वाक ना जरा.
खाली वाक की.
श्रीकृष्णाच्या घुगऱ्या खाऊ.
काहीच नाही झालं ते.
दोन, तीन, पाच बारा म्हण.
पोरगी रडायला लागली, जाय.
म्हण, म्हण दे, म्हण दे. ए, तू म्हण की.
बरं, तू घुगऱ्या खा.
हा, तिला, हा.
मोठ्याने म्हण जरा. खाली वाक. म्हण पाच बारा.
पाच बाऱ्या.
पाच बारा म्हण की.
श्रीकृष्णाच्या घुगऱ्या खाऊ.
अगं, वरी.
म्हणायचं खाली टाकायचं, श्रीकृष्णाच्या घुगऱ्या खाऊ कुर्र म्हणायचं.
श्रीकृष्णाच्या घुगऱ्या खाऊ कुर्र.
एकदा तिकडं या कानाला कुर करते, त्या कानाला कुर. नीट आपटू नको.
बस आता. दी आत्याजवळ तू. ह्यांच्याजवळ,
आत्यानी तिचं तिचं घेतलं आता.
आता डायरेक्ट.
हिच्यापाशी द्या आता तुम्ही, हिच्यापाशी.
झालं का याचं?
तू दे काय आता तुझ्या सासूपाशी.
अतुल, चैन घेऊन ठेव.
काय? चला. ए, चला. पावता फाडा आतमध्ये.
तू म्हण काहीतरी तिला दे.
पावता फाडा.
काहीतरी म्हण ना, काय बिल्ल्या फिल्ल्या गोड, काय नाही गोड, काय.
तिला बाहेर घेऊन
आता आता म्हण की बाया,
आता मी माझं खायते आणि मीच आणू का?
म्हणायचं असतं.
मी त्याच्या माझ्याकडे दे त्याला.
हा, म्हण. सरी घेऊन येईल म्हणा.
काय म्हण
आजीकडे देऊ द्या ना.
पुन्हा दे ना, पुन्हा दे ना.
तू दे ना पुन्हा, तिच्यापाशी ती दे ना खुद.
ती देते ना तिच्यापाशी. हा, हिला दे.
काय तर घेईन म्हणा.
काय घेऊन येईन, काय लोक घेऊन येईन.
आता तुझ्या चुलतीकडे दे.
अरे रामकृष्ण हरी.
अरे अरे काहीतरी देईन म्हणलं.
काहीतरी करीन.
काड्या घेईन आणि मग बघायला येईन.
हो, काय म्हणते?
कान टोचीत मी.
हा, बघा येईन म्हणा. हा.
बघायला गेली.
जा आता तिच्यापाशी दे आता, जा.
फक्त का अरे देवा, मग सांगावं लागत चार माणसात.
लागलं तसं.
तिच्यापाशी द्यायचं आता.
आता ती बसताना माझ्या रे तिच्या हातात.
सगळ्यापाशी द्या आता, तुम्ही उठा दोघं बी.
पाया पाडा सगळ्यांच्या.
सगळ्याच्या पाया पडायच्या, द्यायचं.
पाय?
दे तिथं.
अनुभव आलाय आता.
उठून दे, दोघं बी द्यायचं आता, दोघांनी पाया पडायचं.
हा, मी इकडे उभा आहे बरं.
बाई, मी बी पुरू पुरू येते.
झालं आता काय आजचा दिवस.
अजून वाजायला की अजून आले. नातू बघायला का आलते ना मग, नातू नाही बघायचं तर काय बघायचं?
पाणी पाणी आहे का?
पडा दोघं बी पाया. दोघं बी द्या तिच्या हातात.
आता पडली का काय?
आता लय बस.
दे सगळ्याच्या त्यांच्या हातात. दे तू, दे. तू द्यायचं. दे. त्यांच्या द्यायचं, पाया पडायचं तुम्ही.
नाव घेता ना आमच्याकडे बाहेर लय हाणतात पाय पाय.
तुमच्यातलं कोण राहिले अजून?
ए, हिच्याकडे दे. ए, ताई राहिली, ताई.
काय मुंबईला घेऊन गेली?
ही राहिली, ही, ही. कोण आहे? कोण तरी लागते ना तिची. कोण लागते?
आत्या आत्या.
आत्या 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 आत्या.
आत्या आत्या.
खास का?
ए, कुठे आहे ती?
हा, ठेवा आता घरात.
कुठे आहे ती?
आईने घेतलंय.
मम्मी.
आईने.
हो, अगं परंपरा बदलल्या. हागला, डायपर घातलं.
आधीच घातलं होतं त्याला, पण पुसलं आता.
पुसलं. कोण आहे आहे ना आता?
आता झाले रिकामे.
झाले. ए बघा आपला आपला रस्ता आता. रणजित.